नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनल Rukmini's art. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये उकडीचे मोदक कसे करायचे ते पाहणार आहोत. उकडीचे मोदक बनवण्यासाठी लागणारं साहित्य: एक वाटी तांदळाची पिठी घेतली आहे, खवलेला नारळ, नंतर गूळ, तूप, खसखस, मीठ चवीनुसार, मोदक साचा. आधी आपण तांदळाची उकड करून घेऊया. आता आपल्याला तांदळाची उकड काढून घ्यायची आहे. तर एक वाटी तांदळाची पिठी असल्यास आपल्याला एक वाटी पाणी या भांड्यामध्ये घ्यायचे आहे. एक चमचा तूप यामध्ये घालायचं आहे, अर्धा टीस्पून मीठ. तांदळाची पिठी घेतलेली आहे ती यामध्ये घालून घेऊया. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं मिक्स इथे झालं आहे. 2 मिनिटं फक्त आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे. गॅस बंद करूया. आता यामध्ये आपल्याला खवलेला नारळ एक वाटी, गूळ गरजेनुसार, जितकं गोड हवंय तितकं तुम्ही ॲड करू शकता. आता हे व्यवस्थित परतून घेऊया. हे मंद आचेवरच आपल्याला करायचं आहे. तसेच एक चमचा खसखस. आपलं हे सारण सुद्धा तयार झालेलं आहे. आता यामध्ये वेलची पावडर घालूया. एक चमचा मी वेलची पावडर टाकलेली आहे. गॅस बंद करू आणि सारण थंड होण्यासाठी ठेवून देऊ. तर आपण जी उकड केलेली होती ती या मळून घेऊया. आता पेल्याच्या साहाय्याने आपल्याला हे अशी मिक्स करून घ्यायची आहे, जेणेकरून ह्याच्या गुठळ्या राहता कामा नये. आता या ठिकाणी मी हे हाताने अशी मळून घेते. छान मऊसूत आपल्याला मळून घ्यायचं आहे. आपलं हे उकड छान अशी मळून झालेली आहे. आता या ठिकाणी आपल्याला मोदकाचा साचा घेऊन त्याला तुपाचा हलकासा हात लावून घ्यायचा आहे. तयार तांदळाची पिठी अशी आता थोडीशी मळून घ्यायची या साच्यामध्ये व्यवस्थित. त्यानंतर तयार केलेले गूळ खोबऱ्याचं सार यामध्ये आपण भरून घेऊ. आता पुन्हा त्यावर आपल्याला तांदळाची उकड लावून घ्यायची आहे. तयार आहे आपला उकडीचा मोदक. तुम्ही बघू शकता, खूप सुंदर असा त्याचा आकार इथे आलेला आहे. सुंदर दिसतोय ना? असेच आता मी बाकीचे करून घेते. आता या ठिकाणी हातानेही मोदक कसा बनवता येईल हे दाखव. थोडी पिठी घ्यायची आणि त्याची आपल्याला इथे पारी बनवून घ्यायची आहे.
असं आपला मोदक तयार. तर तयार आहे हे आपले मोदक. आता ह्याची आपण उकड काढून घेऊया. तर मी इथे पाणी गरम करण्यासाठी ठेवलेले आहे. मध्ये आपण थोडासा तुपाचा हात आपल्याला या ठिकाणी लावून घ्यायचा, जेणेकरून मोदक त्याला चिकटले जाणार नाही. आता तयार केलेले मोदक वाफ देण्यासाठी ठेवून देते. आपण बघू शकता खूप छान असं तयार झाले आहे उकडीचे मोदक आणि त्यावर तुपाची धार बघू शकता. हो.